नमस्कार, Brahmandanayak यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपल्या सर्व स्वामी भक्तांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला घोरकष्टोद्धरण स्तोत्र याच्याबद्दल माहिती देणार आहे. हे स्तोत्र जे आहे हे श्रीरंग श्री वासुदेवानंद सरस्वतीकृत टेंबे स्वामी यांनी हे रचलेले आहे. हे स्तोत्र आपल्या जीवनातील अडचणी, पाप, दुःख, कष्ट, व्याधी, अडचणी दूर करण्यासाठी हे श्री दत्तगुरूंना या स्तोत्राद्वारे प्रार्थना केली जाते. तर हे मी स्तोत्र हे फक्त सहा ओळीचं आहे, हे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ज्यांच्याकडे पुस्तक असेल त्यांनी हे स्तोत्र नियमितपणे वाचावे आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी यूट्यूबला सर्च करून घोरकष्टोद्धरण स्तोत्र नियमितपणे ऐकावे. आपल्या जीवनातील कष्ट, दुःख या स्तोत्रामुळे नक्कीच दूर होतील. हे मी आता तुम्हाला वाचून दाखवत आहे. श्री गणेशाय नमः. घोरकष्टोद्धरण स्तोत्रम. श्रीपाद वल्लभत्व सदैव श्री दत्तास्मान पाही देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारुण सुकीर्ते घोरात कष्टात दुधरास्मान नमस्ते. त्वनो माता त्वपिता त्वधिपस्तव त्राता योगक्षेम कुत्सद्गुरुस्तोम त्वसर्वस्व नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टात दुधरास्मान नमस्ते. पापताप व्याधिमादीच दैन्यभीती क्लेश त्वहराशु त्वदन्यम त्रातार नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात कष्टात दुधरास्मान नमस्ते. ज्ञानस्त्राता नापि दाता न भर्ता ततो देव शरण्यहर्ता पूर्वात्रयानुग्रह पूर्ण राहते घोरात कष्टात दुधरास्मान नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देवभक्ती सत्संगाप्ती देहभुक्तीच मुक्तिम भावासक्ती चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टात दुधरास्मान नमस्ते. श्लोक पंचक मेतदेव लोकमंगलवर्धनम प्रपट्य नियतो भक्तास श्री दत्तप्रियो भवेत. असे हे आपले सहा ओळीचे घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे. हे श्री वासुदेवानंद सरस्वतीकृत घोरकष्टोद्धरण स्तोत्र संपूर्णम. हे श्री वासुदेवानंद स्वामी टेंबे स्वामी यांनी हे रचलेले आहे. तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर तुम्ही नियमित वाचा, नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून नियमितपणे ऐका. तुमच्या जीवनातील दुःख कष्ट नक्कीच दूर होतील. फक्त सहा ओळीचं आहे हे, काय जास्त मोठं नाही किंवा काय नाही. तुम्ही आरामात वाचू शकता, पाच मिनटं लागतात याला. आणि नसेल जमत तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून ऐकूही शकता.
माझी माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Brahmandanayak यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.